मी विनंती करेन की बी एन एन सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जय भीम. सर्व उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवा इंगोले सर, प्राध्यापक गायकवाड सर, भटू सर, रणखांबे, बैसाणे आणि आजची उत्सव मूर्ती जी आहे ते आमचे श्याम बैसाणे सर, खाली कवी आहेत, सरोदे सर बसले, बबन सरोदे सर बसले आहेत, त्याचप्रमाणे सुधाकर सरोदे बसले आहेत, राजगुरू आहेत, जाधव आहेत आणि आंबेडकरी साहित्य संमेलनाचे आयोजक श्रीकृष्ण टोपले सर आहेत. सगळेच इथे मान्यवर आहेत, सगळेच इथे चांगल्या स्थितीमधले म्हणजे उच्च दर्जाचे कवी आहेत आणि मी त्यातला एक छोटासा कवी आहे. तर पंचशील ट्रस्ट कार्यालय भारत या संस्थेमार्फत जो अभिलाषा कार्यक्रम, अभिलाषा जो काव्यसंग्रह आज प्रकाशित झाला त्याबद्दल मी प्रथमतः श्यामदादा याला खूप खूप शुभेच्छा देतो. तू असंच लिहित राहा आणि पुढे जात राहा. त्याचप्रमाणे अभिलाषा हा अत्यंत सुंदरसा काव्यसंग्रह आहे ज्यांनी काढला ते आमचे मित्र भटू जगदेव, तर सुंदर काव्यसंग्रह काढला आहे. मुखपृष्ठ, आसपास, आतले सगळे पेज आणि प्रूफरिडिंग म्हणजे पुस्तक काढणं सोपी गोष्ट नाही, ही गोष्ट त्यांनी सहज केली आहे, तर त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि फारसा वेळ न घेता मी एवढंच सांगेन की या श्यामदादाची कविता आहे अभिलाषा, जी पहिलीच कविता आहे ती अत्यंत सुंदर कविता आहे. किती मोठं मन या ठिकाणी दिसतंय आपल्याला. मनात माझ्या येते अभिलाषा, मनात माझ्या येते अभिलाषा, व्हावे कावळ्याच्या चोचीतला खडा. नशीब आणि कावळा निवडला आहे. लोक चिमण्या निवडतात, हंस निवडतात. म्हणजे बघा ती भावना किती छान आहे की व्हावे कावळ्याच्या चोचीतला खडा तहानलेल्या जीवासाठी. किती सुंदर भावना आहे, तहानलेल्या जीवासाठी पाण्याचा एक झरा. ज्या पाण्यासाठी बाबासाहेबांनी 14 सत्याग्रह केला, तथागतांनी घर सोडलं, महात्मा फुलेंनी आमच्यासाठी हौद खुला केला. पाणी प्रश्नावरती ही कविता आहे. अत्यंत मानवतावादी ही कविता अशी म्हणावं लागेल, कारण छोट्या छोट्या शब्दातून ही कविता खूप छान छान सजली आहे. जाळून दुःखाचे सरपण, दुःखाचे सरपण, सरपण म्हणजे आपण त्याला काड्या कुड्या ज्या म्हणतो त्या व्हावे चुलीवरच्या तव्यातली भाकर. वा सुंदर, चपाती मी घेतली, भाकर घेतली, म्हणजे हे आमचं प्रतीक आहे, हे आमची सिम्बॉलिक जे म्हणतात ती भाकर त्यांनी या ठिकाणी या कवितेत ते सिम्बॉल किंवा ते प्रतीक किंवा ती प्रतिमा वापरलेली आहे. रित्या पोटासाठी म्हटलंय, बघा वरती त्यांनी म्हटलंय तहानल्या जीवासाठी आणि खाली म्हटलंय रित्या पोटासाठी, म्हणजे पाणी पण आणि भाकर पण दोघे मिळणार. तर इतकी सुंदर कविता ही आहे. लावून या विश्वासाचे पंख व्हावे गिरट्या घालणाऱ्या रान पाखरांचा थवा. वा, किती सुंदर कविता आहे. लावणी विश्वासाचे पंख म्हणजे confidence, the master key of your success. Babasaheb म्हणतात की आत्मविश्वास असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. आणि खूप सुंदर अशी कल्पना त्या ठिकाणी केली आहे. लावणी विश्वासाचे पंख व्हावे गिरट्या घालणाऱ्या रान पाखरांचा थवा. आता ही पाखरे तुम्ही रानातली वापरली, म्हणजे गावातली ती शहरातली वापरली, कावळे चिमण्या असं, म्हणजे एक छान अशी कल्पना त्या ठिकाणी केली आहे. मी फारसा वेळ घेणार नाहीये, मला जायचं आहे एका मिटिंगला, तर मी फार जास्त वेळ न घेता. आणि सगळ्यात त्यांचं महत्त्वाचं कौतुक की मी पहिल्यांदा लोक आईला आणतात, बहिणीला आणतात, पण सासूबाईला आणतात, हे नातं त्यांनी खूप जवळचं केले, तर त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्यांच्या बऱ्याचशा कविता ज्या आहेत ह्या अत्यंत प्रेरणादायी आणि आमच्यासारख्या लोकांना लिहायला प्रेरणा देतील. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.